नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कुत्र्याला वाचवायला गेला आणि जीव गमावून बसला. मिरज सांगली रोडवर भीषण अपघात, 21 वर्षीय युवकाचा मृत्यू, एक जखमी. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील मिरज सांगली रोडवर मध्यरात्री भीषण अपघात झाला. या अपघातात विश्वजित दिलीप नाईक व 21, राहणार डीमार्ट पाठीमागे, सांगली यांचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत गाडीत बसलेली व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. घटना आज 19 ऑक्टोबर 2025 पहाटेच्या सुमारास 2 वाजून 25 मिनिटांनी घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालकानं फोर व्हीलर वेगात चालवताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं. रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलवर आदळली. या धडकेत गाडीचं मोठं नुकसान झालं, तर विश्वजित नाईक जागीच ठार झाला. या घटनेची नोंद महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात झाली आहे. फिर्याद योगेश भालचंद्र सूर्यवंशी, वय 36, राहणार विठ्ठल नगर, सांगली यांनी दिली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हिरकणी न्यूज करता संपादक नझीर शेख, मिरज.